यावर्षी तुम्ही आंब्याची पानं अशा पद्धतीने घरीच बनवा. ज्यांच्याकडे आंब्याची पानं मिळत नाही त्यांनी अशा पद्धतीने आंब्याची पानं घरीच बनवले तरी चालतील. तर चार बाय सहा इंच याचं मेजरमेंट आहे. तर मी खणाचा कपडा घेतलेला आहे हिरव्या कलरचा, त्याला मी पेस्टिंग कॅनव्हास लावलेला आहे आणि अशा पद्धतीने फोल्ड करायचा आहे. ज्या साईडने चार इंच आहे त्या साईडने अशा पद्धतीने फोल्ड करायचं, त्यानंतर परत एक असं फोल्ड करायचं आहे व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे. त्यानंतर त्याचा सेंटर असा मार्क करायचा आहे फोल्ड करून. तर इथून आपल्याला अशी तिरकस अशी रेषा ओढायची आहे एक. ज्यांना आंब्याच्या पानाचा आकार तयार करता येत नाही, ड्रॉ करता येत नाही, त्यांच्यासाठी ही खूप छान ट्रिक आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही हा आकार जो आहे तो बनवू शकता. अशा पद्धतीने आकार द्यायचा आहे. तर तुम्ही लांबकुळा आकार दिला तरी चालेल, पण मी असा आकार देत आहे. आपल्याला वेगळ्या पद्धतीने आज आपण आंब्याची पानं बनवणार आहोत. तर हा आकार जो आहे तो अशा पद्धतीने आपल्याला कट करायचा आहे. जिथून आपण सरळ लाईन दिली होती त्याच्या बाजूने थोडंसं आपल्याला असं कट करायचं आहे. छान असा आकार तयार झालेला आहे, बघू शकता तुम्ही. त्यानंतर मी इथे पाच पानं अशी कट करून घेतलेली आहेत. तर प्रत्येक कपड्याला मी पेस्टिंग कॅनव्हास लावलेला आहे. जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही शॉपिंग बॅग लावून इथे शिवून घेऊ शकता. त्यानंतर अस्तर घ्यायचा, अस्तरवरती हे असं ठेवायचं आहे आणि अशा पद्धतीने आपल्याला उलट्या बाजूला अस्तर जे आहे ते जॉईन करून घ्यायचं आहे, सगळ्या बाजूने शिवून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने मी कपड्यावरती जे पानं आहेत ते ठेवून मी ते शिवून घेतलेलं आहे. बघू शकता तुम्ही, सगळ्या बाजूने मी शिवून घेतलेलं आहे. त्यानंतर आपल्याला आता पानं जॉईन करायचे आहे. कोणतंही एक पान सेंटरमध्ये आपल्याला ठेवायचं आहे. तर कोणतंही एक पान तुम्ही घेऊ शकता. प्रत्येकाला मी अस्तर लावून घेतलेलं आहे. तर एक मध्यभागी ठेवायचा, याचा सेंटर आपल्याला काढायचा आहे. सेंटर अशा पद्धतीने करून खा दुसऱ्या पीसचा सेंटर काढायचा आहे आणि ते अशा पद्धतीने खाली ठेवायचं आहे आणि अशा पद्धतीने पिनअप करून आपल्याला इथपर्यंत असं शिवून घ्यायचं आहे. तर व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे आपल्याला अशा पद्धतीने हे पानं जे आहेत ते जॉईन करायचे आहेत. तर आता दुसरं पान घेताना आपण जो पीस आपण खाली ठेवला होता त्या पीसच्या खाली आपल्याला दुसरं पान जे आहे ते ठेवायचं आहे. त्याचासुद्धा सेंटर असा मार्क करायचा आहे आणि अशा पद्धतीने आपल्याला हे पान जे आहे ते असं जॉईन करून घ्यायचं आहे, असं शिवून घ्यायचं आहे. तर या बाजूने आपण दोन पीस जॉईन करायचे आहेत आणि दुसऱ्या बाजूने दोन पीस जॉईन करायचे आहेत. अशा पद्धतीने आपल्याला इथे टीप मारून घ्यायचे आहे. हे पानं बनवायला खूप सोपे आहेत, फक्त दहा मिनिटात हे तयार होतात. तर अशा पद्धतीने मी इथे शिवून घेतलेलं आहे. त्यानंतर आपल्याला आता हे दोन पीस उरलेले आहेत ते आपल्याला दुसऱ्या बाजूने असं जॉईन करायचं आहे, याच्यासुद्धा सेंटर मार्क करायचा आणि सेंटरवरती सेंटर अशा पद्धतीने ठेवून आपल्याला हे पानं जे आहेत ते शिवून घ्यायचे आहेत. तर पिनअप करायचं आहे व्यवस्थित आणि अशा पद्धतीने पिनअप करून आपल्याला इथपर्यंत असं शिवून घ्यायचं आहे. दुसरा सुद्धा पीस आपल्याला ह्याच पद्धतीने जॉईन करून घ्यायचा आहे. बाजारात सुद्धा हे पानं विकत मिळतात, पण हे तुम्ही घरीच बनवले तर तुमचे भरपूर पैसे वाचू शकतात. तेवढ्या पैशामध्ये तुम्ही इथे भरपूर पानं अशी बनवू शकतात. तर अशा पद्धतीने सेंटरवरती सेंटर ठेवून मी दुसरा सुद्धा पीस अशा पद्धतीने पिनअप करून इथे असा शिवून घेणार आहे.
तर हे पानं बनवायची पद्धत खूप सोपी आहे आणि ही कल्पना खूप सुंदर आहे. तर अशा पद्धतीने मी ह्या पान जोडून घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला इथे लेस लावायची आहे. तर लेस आपल्याला इथे गोटापट्टीची लेस जी समोसा लेस असते तीच लावायची आहे. तर लेस लावण्याची सुद्धा पद्धत आहे, मी व्हिडिओत दाखवते त्याचप्रमाणे आपल्याला लेस लावायचे आहेत. पूर्ण एकाच साईडने चालू करून आपल्याला शेवटपर्यंत लेस लावायची नाही आहे. जसं मी व्हिडिओत दाखवते त्याच पद्धतीने आपल्याला लेस लावायची आहे. त्यानंतर मी इथे दोरा चेंज करून घेतलेला आहे. तर मी गोल्डन कलरचा दोरा यावरती वापरणार आहे, कारण की फिनिशिंग येण्यासाठी फिनिशिंग छान येते. जर तुम्ही दोरा मॅचिंग वापरला, कोणत्याही कपड्याला तुम्ही दोरा मॅचिंग वापरला तर त्याची फिनिशिंग जी आहे ती खूप सुंदर दिसते. तर अशा पद्धतीने आपल्याला इथपर्यंतच ही लेस जी आहे ती लावायची आहे. त्यानंतर लेस जी आहे ती कट करायची आहे, थोडीशी फोल्ड करायची आहे आणि त्यानंतर आपल्याला इथे इथपर्यंत लेस शिवून घ्यायची आहे. त्यानंतर लेस परत आपल्याला दुसऱ्या पानापासून अशा पद्धतीने स्टार्ट करायची आहे शिवण्यासाठी आणि आपल्याला ह्याच पद्धतीने लेस जी आहे ती दुसऱ्या बाजूने सुद्धा जॉईन करून घ्यायची आहे. तर आता आपल्याला इथपर्यंतच आपल्याला ही जी लेस आहे ती शिवून घ्यायची आहे आणि इथे आपल्याला आता कटिंग करून घ्यायचं आहे. व्यवस्थित असं जे टोकावरती व्यवस्थित असं टर्न करून घ्यायचे आहे लेस, इथपर्यंतच आपल्याला लेस जी आहे ती लावायची आहे. त्यानंतर आपल्याला दुसऱ्या बाजूला सुद्धा याच पद्धतीने लेस लावायची आहे, आहे आणि मग नंतर आपल्याला सेंटरचा जो पान आहे तिथे आपल्याला लेस लावायची आहे, म्हणजे तुमची फिनिशिंग जी आहे ती पानांची छान येईल. तर याला एक मीटरपेक्षा पण जास्त जी लेस आहे ती लागलेली आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला इथे व्यवस्थित असं ही लेस जी आहे ती शिवून घ्यायची. सेम ह्याच पद्धतीने तुम्ही लेस जी आहे ती शिवून घेऊ शकता. मी इथे शेवटच्या दोन पानांना लेस जी आहे ती जॉईन करून घेतलेली आहे. त्यानंतर आपल्याला सेंटरच्या पानावरती लेस जॉईन करायची आहे. याला फक्त समोसा लेसच छान दिसते. तर अशा पद्धतीने लेस जी आहे ते सेंटरवरती सुद्धा आपल्याला लावून घ्यायची आहे. तर तुम्हाला हे पान कसं वाटलं ते मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. तर अशा पद्धतीने मी सेंटरवरती अशा पद्धतीने पान जे आहे ते लावून घेतलेलं आहे सेंटरच्या पानावरती. तर माझी थोडीशी लेस जी आहे ती कमी पडलेली आहे. त्यानंतर मी इथे दुसरी लेस जी आहे ती थोडीशी जॉईन करून घेणार आहे. गोटापट्टीचीच लेस आहे पण थोडीशी प्लेन लेस आहे, तर मी तिथे जॉईन करून घेणार आहे. त्यानंतर आपल्याला इथे थोडंसं खाली जे आहे ते अडकवण्यासाठी छोटीशी नॉट जोडायची आहे. तर मी इथे लेस घेतलेली, लेसची लांबी जी आहे ती मी इथे तीन इंच घेतलेली आहे आणि सेंटरवरती खाली अशा पद्धतीने आपल्याला ही जी लेस आहे ती अशा पद्धतीने आपल्याला खाली सेंटरवरती जॉईन करून घ्यायची आहे. तुम्ही इथे नॉटसुद्धा लावू शकतात, कपड्याची दोरीसुद्धा इथे लावू शकतात बनवून. त्यानंतर मी इथे लावून झालेली आहे. त्यानंतर आपल्याला सेंटरला कोणताही एखादा छोटासा पॅच लावू शकता तुम्ही. तर मी ते छोटंसं पोमपोम लावणार आहे. तर अशा पद्धतीने मी सुईधाग्याच्या मदतीने इथे पोमपोम अटकवलेला आहे. त्यानंतर दोन प्रकारे तुम्ही हे गुढीवरती पान ठेवू शकता, अशा पद्धतीने सुद्धा ठेवू शकतात किंवा अशा पद्धतीने सुद्धा ठेवू शकता.
तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत बाय बाय.